शिंदेंच्या शिवसेनेचे नाशिकचे माजी खासदार Hemant Godse नाराज असल्याची माहिती मिळतेय. पक्षातील गटबाजीमुळे तसंच पक्ष पातळीवरती सुसूत्रता नसल्यामुळे आणि पक्षाने मोठी जबाबदारी न दिल्यामुळे Hemant Godse नाराज असल्याचं कळतंय. त्यामुळे आता Hemant Godse काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटना मजबूत करणं आवश्यक असताना पक्ष पातळीवरती सुसूत्रता नसल्याचा आरोप करत Godse नाराज असल्याची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीनंतर गोडसेंकडे मोठी जबाबदारी पक्षाने सोपवली नाही, त्यामुळे गोडसेंच्या गोटात नाराजी असल्याची माहिती मिळते. तर या नाराजी संदर्भात Hemant Godse यांनी स्वतः काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
पक्षश्रेष्ठींवरती कुठल्याही प्रकारची आपली नाराजगी नाहीये. खरं तर आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी केलेलं आहे. परंतु पक्षांतर्गत जी काही सिस्टीम आणि जी काही डिसिप्लिन असायला हवी ती पक्षामध्ये नाही. ज्या त्या जिल्ह्याला जे काही मंत्री दिलेले आहेत त्यांनी जर त्या त्या जिल्ह्यांमधल्या संघटनेमध्ये पदाधिकाऱ्यांच्या कामासाठी जर लक्ष घातलं तर मला असं वाटतं का प्रत्येकाचा भार कमी होऊन संघटना अधिक मजबूत त्या ठिकाणी होणार.
पण Hemant Godse नाराज नाहीयेत, ते कुठेही जाणार नाहीत, आम्ही त्यांची समजूत काढू अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे.
Hemant Godse कुठेही नाराज नाहीत. ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. शिवसेनेतनं त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामुळे जर काही समज गैरसमजातनं काही नाराज झाले असतील तर त्यांची आम्ही समजूत काढू, पण ते कुठेही जाणार नाहीत एवढं मला माहिती आहे.